सर, आज पुण्यामध्ये मोर्चा होतोय, गेले पुण्यामध्ये मोर्चा होतोय. खरं तर बीड झाला, परभणी झाला, आता पुण्यात मोर्चा करताय संतोष देशमुखांच्या हत्येच्या विरोधात. नेमकी काय मागणी असणार आहे आजच्या मोर्चातून?
त्या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. खंडणीतले आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहेत, हे वेगळे नाही आहेत. कारण हत्येमुळंच ह्या खंडणीमुळेच त्यांनी हत्या करायला लावलेली. हे सगळे 302 मोकामध्ये आलेच पाहिजे आणि यांची सगळ्यांची नार्को टेस्ट होणं खूप गरजेचं आहे. यांची सगळ्यांची मुख्यमंत्र्यांनी नार्को टेस्ट करणं आवश्यक आहे आणि आमची तशी कायम ही मागणी राहणार आहे, यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे म्हणून. आणि यांना कोणी सांभाळलं ना, कारण हत्या झाल्याच्या नंतर इतकी क्रूरपणे ही हत्या केली, माणुसकीला काळीमा फासणारी हत्या होती. आणि या आरोपींना घेऊन कोण गेले, यांना का सांभाळलं, का सांभाळावं वाटलं यांना? एकाचं लेकरू, एकाचा संसार उघड्यावरती उन्हात पडलाय, इतक्या क्रूर हत्या करणाऱ्या लोकांना यांना का सांभाळावं वाटलं? म्हणजे यांना माणुसकी नसून यांना जातच प्रिय आणि जातीवादच प्रिय हे सिद्ध करायचं होतं का? कारण इथून पाठीमागं जे झालं त्या त्यावेळेस असे कोणी सांभाळलेलं नाही. कोणी कोणाच्या मराठ्यांच्या नेत्याकडून काय झालं तर मराठ्यांनी कधी त्याला पाठीशी घातलेलं नाही, त्याला उघडच पाडलेलं. म्हणजे यांना फक्त जातच प्रिय आहे का काही लोकांना यांच्या? कारण यांचे काही लोक खूप चांगले आहेत की त्यांना वाटतंय की हे चाललेली दिशा ही योग्य नाहीये, पण काहींची इतकी फडफड आहे, एखाद्या वेळेस असं होणार आहे, असं दिसतंय सुद्धा की ही खालच्याची फडफड ही धनंजय मुंडेला काय अडचणीत आणणार. हे धनंजय मुंडेला राजकीय सामाजिक मधून संपवल्याशिवाय सोडत नाही ते लोक, कारण 100% असे चित्रच आता यांच्या वागणुकीतून दिसायला लागले. कारण याला जातीय तेढाच्या पलीकडं काही सुचतच नाहीये. यांना जातीय तेढ, हत्या, कुठं कुणाच्या जागा बळकीनं, कुणाच्या गाड्या अडविणं, हेच प्रकार यांच्याकडून सर्रास चालू आहे. म्हणजे हे आता न सहन होत नाहीये महाराष्ट्राला.
खरं तर बीडचा मोर्चा किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही किंवा सुरेश धस बोललात त्यावेळेस धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जात नव्हतं, पण काल तुमची आक्रमक भूमिका दिसली या सगळ्या प्रकरणात. मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, थेट दोषी धनंजय मुंडेंना करताय, थेट टार्गेट तुम्ही त्यांना करताय.
का नाही करायचं? का नाही करायचं? मंत्रिपद यासाठी दिलं का? राज्य चालवायला दिलं, राज्याचे प्रश्न सोडवायला दिलेत, गोरगरिबाच्या अडचणीसाठी दिले. तुझे लोक तिथं त्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे संतोष देशमुखांची तुम्ही क्रूर हत्या केली, त्यांच्या भावाला तिथं तुम्ही धमकी देताय, कारण तो सांगतोय ते धनंजय देशमुख धमक्या देताय, म्हणजे हे तुम्ही कुठली पद्धत चालवली? परत जातीवाद आम्हीच करतो का? म्हणजे तुम्ही त्या कुटुंब आज ते इतके संकटातून चाललंय, एवढं दुःख त्यांच्यावरती, त्यांच्या पाठीहून तुमच्या लोकांनी सुद्धा हात फिरायला पाहिजे. तुम्ही ती सोडून त्याला धमक्या देताय.
मग तुम्हाला कसं काय रस्त्यावर फिरू द्यायचं? इथून पुढे जर अशा गोष्टी झाल्या तर नाही फिरून देणार आम्ही. इथून पुढे जर त्यांनी त्यांचे लोक नाही आवरले तर धनंजय मुंडेला नाही फिरू देणार आम्ही. आणि मी जाहीरपणानं सांगतो की हेच लोक आहेत ना, हे काही जण थोडेफार आहेत, त्यांच्या समाजात सुद्धा चांगले पण लोक आहेत, पण हे जे लोक आहेत ना, हे अशी बडबड करून करून सोशल मीडियाला लिहून मीडियात बोलून हे दिखाऊपणा करणार, आम्ही जातीच्या पाठीशी आहेत किंवा धनंजय मुंडेच्या पाठीशी आहेत, असं करून करून ना त्या धनंजय मुंडेला पूर्ण अडचणीत आणणार आहेत हे लोक. पूर्ण 100% हे यांचेच लोक त्यांनाच अडचणीत आणणार, कारण हे बोलायचं थांबणार नाही.
देशमुख
परवा 2-4 दिवसापूर्वी एक ओबीसीचा नेता स्टेटमेंट देतो की ओबीसीचा मंत्री असल्यामुळे त्याला अडचणीत आणायला लागले. अरे यार, याच्यात ओबीसीचा काय संबंध? माणुसकी जिवंत नाही का तुमची? हे धनंजय मुंडे फोन करून बोलायला लावतो का? तुम्ही प्रतिमोर्चा काढणार म्हणजे क्रूर हत्या करून इतकी जात तुमची उफाळून आली, इतकं प्रेम तुम्हाला जातीवर आलं, त्या देशमुख कुटुंबाविषयी प्रेम नाही तुम्हाला, ती क्रूर हत्या झाली त्याविषयी नाही तुम्हाला, माणुसकी जिवंत ठेवायची नाही. नुसते शाहू फुले आंबेडकरांचे विचार सांगत सुटायचं, पुरोगामी विचार सांगत सुटायचं. अरे तुम्ही सामाजिक काम करताय ओबीसीचे नेते म्हणून, याच्यात ओबीसीचा मंत्री जरी असला तर त्याचा काय संबंध? तुम्ही तर या बाजूला बोलायला पाहिजे. आणि तुम्ही प्रतिमोर्चा काढणार, काढ बरं प्रतिमोर्चा तू, तुम्हाला ही रोड पाडा, तुमचे मेल्यावर मग आम्ही नाही काढणार का? तुम्हाला ही रोड पाडायची का मग? मग आम्ही पण काढणार ना. तुम्हाला तो जातीवाद नाही दिसत की ही भाषा बोलताना ही जातीय तेढ दिसत नाही तुम्हाला? जो माणूस बोलतोय तो जातीय तेढ वाटत नाही तुम्हाला? आम्ही कोणता जातीय तेढ केला, कोणता जातीवाद केला? संतोष भैया देशमुखांना न्याय द्या, त्यांच्या आरोपींना फाशी द्या म्हणणं तुम्हाला जातीवाद वाटतो, जाती तेढ वाटतो? तुम्हाला जर तो जातीय तेढ वाटत असला, आम्ही जातीय त्या संतोष भैयांना न्याय द्या, आरोपींना फाशी द्या म्हणतो, ह्यो जर तुम्हाला जातीय वाद वाटत असाल तर वाटू द्या, मग आम्हाला तो मान्य. आम्ही आरक्षण मागतो गोरगरीब लेकरांना मराठ्यांच्या, त्यांचं कल्याण व्हावं म्हणून, तो तुम्हाला जातीवाद वाटतो, जातीय तेढ वाटतो, तर असू द्या, मग तुम्हाला वाटत असेल तर चांगलं आहे, आमचा तो जातीवाद. आणि तुम्ही घेतलं त्यावेळेस आम्ही तुम्हाला जातीवाद म्हणलो का? अरे तुम्ही खुना करणाऱ्या लोकांना जर साथ देणार असलात, अरे काय संस्कार आहेत राव तुमच्यावर.
काल मोर्चात जे तुम्ही म्हणताय की सतत जे आहे ते देशमुख परिवाराला टार्गेट केलं जाते, तुमचं देशमुख परिवाराशी सातत्यानं बोलणं आहे, धमक्या दिल्या जातात, आजही धमकी आल्याचं कळतंय.
आजही आली का?
हा,
यांना अडचणी उभा करायच्यातच काय ना मग.
काय धमकी दिली जाते?
अरे ते तिथं पोलीस स्टेशनला गेला होता, कारण तो तर एकटा आहे आता, ते सैरा भैरा झालेले, ते भयभीत झालेले पूर्ण. त्यांना काय संशय आला, काय आला, ते येत आहेत, पोलिसांना विचारतायत, हे करतायत, तिथं काहीतरी त्याला धमकी दिली धनंजय देशमुखांना. त्यांनी सांगितलं असं असं होतंय, मग आता धमक्या येणार, त्याचाच भाऊ मारून त्याच्या पाठीशी उभा राहण्याऐवजी तुम्ही जर धमक्या देणार असलात तर तुम्हाला 100% काहीतरी घडवायचं वाटतंय, त्याला नाविलाज आहे मग आमचा मराठ्यांचा सुद्धा.
आता महायुतीमध्येच वाद
आजही जर दिली असली ना, मी आता माहिती का तुम्हाला माहित नाही, मग नाविलाज आहे आमचा मराठ्यांचा. हा, धनंजय मुंड्याला जर हेच घडून आणायचं असेल तर नाविलाज आहे आमचा. ते माणूस मारून म्हणजे संतोष भैयाला क्रूरपणे त्याची हत्या करून जर धनंजय मुंडेचं पोट भरलं नसलं आणखी तर मग आता नाविलाज आहे आमचा. त्याचं पोटच भरलं नसेल आणखी, त्याच्या लोकांना तो पुढं घालून धमक्या द्यायला लावतोय वाटतं, परत ओबीसीच्या नेत्याला बोलायला लावतोय, त्याचं पोटच नाही भरलं वाटतंय, तर मग नाविलाज आहे आमचा.
SIT जी नेमण्यात आली आहे त्याच्यामध्ये जी अधिकारी आहे तो वाल्मिक कराडचा निकटवर्तीय असल्याचं समोर आले. सोशल मीडियावरती त्याच्या संदर्भातले फोटोज देखील आहेत. तर आता तुमच्या याच्यावरती काय म्हणणं आहे?
माझी मुख्यमंत्र्यांना सरळ म्हणणं आहे की हे लोक जातीय तेढ निर्माण करायला लागले धनंजय मुंडेचे कार्यकर्ते, आणि त्याच्यात असणारे त्यांचे जे काही अधिकारी आहेत यांनाही जात सोडून बहुतेक काही दिसायलाच तयार नाहीत. यांना संविधानाच्या शक्तीचं देणं घेणंच नाही वाटतं. हे फक्त लागूच तर नोकरीला संविधान मानतात वाटतंय, त्याच्यानंतर जातीसाठीच त्याचा वापर केला जातो असं यातून दिसायला लागलंय. ज्यांच्या ज्यांच्यावरती संशय यायला लागलाय देशमुख कुटुंबियांना, ते कुठलाच कोणत्याही जातीचा अधिकारी असो SIT मध्ये, CID मध्ये आणि पोलीस तपासात ठेवूच नाही, ही मुख्यमंत्र्याला आमची जाहीरपणानं मागणी आहे. आणि तुम्ही दिलेला शब्द मुख्यमंत्री साहेब तुम्ही खरा करावा. मराठा समाज फक्त तुमच्यामुळे शांत. तुम्ही सांगितलेलं आहे आम्ही न्याय देणार त्या कुटुंबाला, सगळ्याला फासावर लटकणार, एकालाही सोडण्यात येणार नाही. आणि तुमच्या सरकारमध्ये तो धनंजय मुंडे, त्याला एकदा समज द्यायचा प्रयत्न करा. तो जर आवरला नाही तर आम्ही सुद्धा आवरणार नाही. आपलं खुलं असतं सगळं. आम्ही आतापर्यंत 26-27 दिवस त्याचं तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, कारण आम्हाला जातीवाद करायचा नाही, जाती तेढ निर्माण करायचा नाही. आधी सुरुवात त्यांनी केली. 4 दिवसापूर्वी त्यांचे ओबीसीचे नेते बोलले, धनंजय मुंडेच्या सांगण्यावरूनच बोलले, अशी आम्हाला शंका आहे. धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये धमकी दिली गेली तरी आम्ही शांतच बसायचं का? सुरुवात आम्ही जातीवादाची केली नाही, जातीवादाची त्यांनी केली. त्यांना थांबवा मुख्यमंत्री साहेब.
एक प्रश्न असा येतो पाटील साहेब की पुणे कनेक्शन का वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर झाला, CID Chhatrapati संभाजीनगरमध्ये पण ऑफिस आहे, जे दोन आरोपी नंतर सापडले डॉक्टरच्या जबाबावरून ते पुण्यात सापडले, पुण्यातून कुठला आका त्यांना वाचवायचा प्रयत्न करतोय असं तुम्हाला वाटतंय?
अरे डॉक्टरला तरी अक्कल पाहिजे राव. हा शिकलेलं आहे मसनजोगा थोडा होता देव. आणि मी पहिल्यांदाच ऐकलं, रात्री ऐकलं आपल्या मीडियावर, डॉक्टर मुकदम झाला ऊस तोडायचा. आयला असं उलट होतच नाही बाबा. हे असले पैसे कमायला त्यासाठी झालता का? डॉक्टर जर एक माणूस इतका सुशिक्षित माणूस कशी पेशंटची तपासणी करीत असेल बरी जातीवादासारखीच? जर जातीचे हत्यारे घेऊन पळतोय, त्यांना जर पैसे पुरवतोय, इतका सुशिक्षित माणसाची इतकी शेण खायला बुद्धी जाती हे पहिल्यांदाच बघण्यात आले. डॉक्टर तर देव मानला जातो.
पण पुणे कनेक्शन का?
पुणे कनेक्शन म्हणजे काय? आता ते आता आले असते इथं त्यांचे कोणी असते ते आका का हाकीन का फाकीन काहीतरी आहेत ना, आका फोका काहीतरी असते कोणीतरी, किंवा त्या धनंजय मुंडेंनी सांगितलं असेल इकडं लपवा म्हणून कुठं. अरे हे चुट्टे चाट्टे ते चोर आहेत, तिकडं पैसे मागणारे खिसे कापू येते, इकडं हत्या करून इकडं लपवून भेटले चोट्टे. इकडं लय वसतात येत, आमचे माहित नव्हतं का पण त्यांना. आमच्या तर लय निभार येतं जरा, त्यांना माहित नसेल एका दिवस.
एक प्रश्न असा आहे,
आमच्या तर आहेत ना इकडं, आहेत आमच्यात बी, त्यांना माहीतच नसेल ना. इकडं वसतात येते असल्या चोट्ट्या चाट्या लय वसतात, लय कुठले असते त्यांनी पण ते त्यांना माहीतच नव्हतं वाटतं बहुतेक. इकडे वसतात आहेत ना, तुमच्याकडेच वसतात नाहीत म्हणा. धनंजय मुंडे बाबा तो नाव घेतलं नव्हतं आम्ही आतापर्यंत. तो शहाणा होय वेळेवर, वेळेवर शहाणा होय. कारण तो ह्या लोकाला दापेव, तुला लय बाऱ्या सांगितलंय मी, तू तुझ्या लोकाला दापेव. ते मीडियात बोलणार, सोशल मीडियात बोलणार, परत तो काही ओबीसीचे नेते तो काही मला वाटतं बहुतेक पेरून ठुलेत, त्यांना प्रतिमोर्चे अमके तमक्या भाषा शिकवायला आहे ते. हे चांगली गोष्ट नाही. काय काय बोललेत की आम्ही प्रतिमोर्चे पण काढू. आता काय शब्द सांगाव मलाच कळा नाही धनंजय मुंडेला. हे संपवतील तुला, हे इतके अडकवतील तुला भयंकर. कारण तुझा एक शब्द आहे भाषणातला आहे की माझ्यावर वेळ आली त्यावेळेस मला मराठ्यांनीच वाचवलं होतं. इतका मराठ्यांशी पलटशील ही अपेक्षाच मराठ्यांना नव्हती. आणि इतकं थांबल्याच्या नंतरही तू पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी घडून आणशील असं वाटतच नव्हतं. आता ते काही बोलायला लागलेत प्रतिमोर्चे किरळ लागल्यासारखे. ते पहिले शेपूट बांधायचं बघा शिळीचं, किरळ लागल्यावर ढेंडळत होते नुसते. ते बोलतेत प्रतिमोर्चा, अरे यांना शिकवतो का हे किरळ लागलेल्या लोकांना की प्रतिमोर्चाच्या धमक्या दे म्हणून? एवढा खून होऊन, एवढी क्रूर हत्या होऊन ह्या लोकांना पोसायचं ठरवलंय का? आणि महाराष्ट्र कोणीकडे न्यायचा आहे? आणखी पोटच भरलं नाही का संतोष भायाचा खून करून, त्याचा मर्डर पाडून? आणखी ह्या लोकांना उठून प्रतिमोर्चा काढून या राज्यात जातीय तेढ निर्माण करायचा आहे, जातीवाद पसरायचा आहे. पोट नाही भरलं आणखीन. किती दिवस, किती दिवस? अरे भाऊ सांग आणखीन तरी समजून, नको हाताच्या बाहेर जाऊ देऊ खेळ.
पुढं काय असणार आहे? आज पुण्यात मोर्चा घेताय, बीड झालं, परभणी झालं,
हे पूर्ण राज्यभर मराठी मोर्चा काढणार आहे. लोकशाही मार्गानं, शांतते मार्गानं. मराठी यात कोणी मालक नाही ना नेतृत्व नाही ना फातृत्व नाही ना काय नाही काय नाही. ही आमच्या जिवारी लागलेला खून आहे.
त्याच्यामुळं घराघरातले लोक हे राज्यभर हे मोर्चे काढणार आहेत. कुणी येवो कुणी नाही येवो, कुणी मालक नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, अजिबात नाही. इथं कुणी मालक नाही, काय नाही. सगळे पक्षी आहेत, सगळे पण ते पक्षी जोडल्यावर थोडं लोक जरा यायला कण होत्यात वाटतं. ते कानावर येतं ऐकायला. राजकीय म्हणलं की ते जायचं म्हणजे थोडंसं हे होत आहे. परंतु मराठा समाजाला आणि सगळ्या जनतेला माझं आव्हान आहे की राजकीय असो नाही तर तिकडे भिसके नाव असो काय असो, लेकरांच्या न्यायासाठी जात जा, लिकेन हाक दिलेली, सगळ्यांनी बाहेर पडत जा.
परळीमध्ये आजही मराठा समाज दबावाखाली आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही काही बोलणार आहात का? कारण तुमचं थेट मुख्यमंत्र्यांशी या प्रकरणी 23 दिवसात बोलणं झालेलं नाही.
बोललो नाही नाही अजिबात, पण आता बोलणार आहे मी.
हा.
शक्यतो आजच बोलायचा प्रयत्न करत किंवा उद्या होईना, कारण आता हे मराठ्यांच्या हाताच्या बाहेर चाललंय. ह्यो तुमच्या सरकारमध्ये राहून मंत्रिपदाचा गैरवापर करून हे लोक पुढं घालायलाय, पुन्हा पुन्हा दंगली घडून आणायची इतके काय, याला जातीय तेढ निर्माण करायचा का काय, प्रति मोर्चाचे सिस्टम पाडून ओबीसी ओबीसी नुसतं करायचं. ओबीसीचे काय बाकीचे मंत्री नाहीत काय? ते काय असे बोलतात का? ओबीसीचे काय सामाजिक नेते पण नाहीत का? सामाजिक नेते सुद्धा त्यांच्यात ओबीसीत लय मोठे, ते कुठं बोलते? ते नाही बोलत, कारण त्यांना हे पचतच नाहीये. हे खून झालेलं त्यांना सुद्धा दुःख झालेलं आहे. कोणत्या जातीचा असो क्रूर पद्धतीने केलाय. तुम्हाला जर अशा जाती या धनंजय मुंडेला जाती जातीच्या अंगावर घालायच्या असल्या तर मग मराठ्यांचा नाव इलाज होईल बरं का धनंजय मुंडे. आणि मुख्यमंत्र्यांना याविषयी मी 100% हा विषय सांगणार आहे. मी त्यांना कधी बोललेलो पण नाही, पण मला बोलणं आता शेवटचं आवश्यक वाटायला लागलंय. एकदा जर मराठी बिथारले थांबणार नाहीत, फक्त मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहेत. आणि मीही जर हे धनंजय मुंडेंनी थांबवलं त्यांच्या लोकांना सांगून, इथून पुढचे अन्याय गोरगरीब मराठ्यांच्या अंगावर जाणं, अधिकाऱ्यांच्या हातानं गोरगरीब मराठ्यांचा त्रास देणं, हे लय त्रास देते. हे इतके त्रास देतात, हे गरीब मराठ्या शेतकऱ्याला त्रास देते, हे नोकरदार मराठ्याला त्रास देते, यांचे अधिकारी सुद्धा गोरगरीब मराठ्यांना त्रास देतात, हे रिक्षा असले त्याला त्रास देते, जिपा असल्या त्याला त्रास देतात.
पण जरांगे पाटील, तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का? कारण इतके दिवस झाले आरोपी अटक आहे, अजूनही फक्त वाल्मिक कराड ज्याच्यावर प्रमुख संशयित म्हणून आरोप केला जातोय, खंडणीचाच गुन्हा दाखल, अजूनही खुनाचा गुन्हा दाखल झाला नाहीये.
होणार आणि करावं लागेल त्यांना.
मग इतके दिवस का लागतात त्यांना?
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे. त्यांनी जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकारमध्ये, त्याच्या दबावात बघितलं वाटतं जमतंय का जमतंय का जमतंय का. पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडाच लावा ठरवला आणि याचं मूळ जाळच बीड जिल्ह्यातलं हे षडयंत्र जेवढी साखळी उखडून फेकायचं ठरवलंय, तेव्हा यांना वाटलं असं ना आता वाट, कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं बी चालू द्यायनात. आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणार आहे, हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवावं लागणार आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही. जर का याच्यातला एकही आरोपी सुटला नाही, यांच्यावर 302 मोका आणि यांचे नार्को टेस्ट जर झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार आहे.
वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत, धनंजय मुंडे इतके पॉवरफुल मंत्री आहेत, मग तसा असेल तर न्याय कसा मिळेल?
अरे सगळे जवळचे त्यांचे
त्यांच्यावर होईल का गुन्हा दाखल असं वाटतं का तुम्हाला?
नाही झाल्यावर मग आम्ही काय आलो?
मग मुख्यमंत्र्यांनी धोका दिला मराठ्यांना, ही संदेश जाणार आहे. हे सगळे त्याचे, कारण हे बघा, खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस. हा, हे सत्य सांगतो तुम्हाला मी. खून झाल्याच्या नंतर, क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही. कारण हे मोर्चे आता राज्यभर येलून पसरणार आहे आणि हे जर असे जातीवाद करायला लागले, घडून आणायला लागले, ते राज्यभर पसरणार आहे.
सरकारवर दबाव आहे का कुणाचा मग?
सध्या तरी नाही वाटत, पण ज्या दिवशी वाटल की यांनी आरोपी सुटला एखादा किंवा काही सहआरोपी केले नाही, काही मोकामध्ये घातले नाहीत, 302 मध्ये घेतले नाहीत, सांभाळणारे यांना लोक हे सुद्धा सहआरोपी केले नाहीत, मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची फसवणूक झाली. संतोष भैयांचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त सरकारनंच केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं.
यातले आरोपी जे आहेत ते पुण्यात सापडतात.
लक्ष्मण हाकेंनी आरोप केला की जरांगे पाटलांनी,
आरोपी जे आहेत, फरार आरोपी जे आहेत ते पुण्यात सापडतात. वाल्मिक कराड देखील पुण्यात शरण आला, इतर दोन जे प्रमुख आरोपी होते ते देखील पुण्यात सापडले. त्यांना आश्रय देणारा कोण आहे असं वाटतं आणि त्यांना अजूनही आरोप केला नाही.
काल आम्ही सुद्धा विचारलंय, हे पुण्यातच कसं काय सापडते, हे पुण्यालाच कसं काय येते? कारण हे चोट्टे चाट्टे तिकडचे खिसे कापणारे हत्या करून इकडे पळून आले आणि इथं हे चोट्टे चोर राहतात, याचे खिसे काप त्याचे खिसे काप, हे असेच जगत आहेत. आणि हे असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडेंनी, हे असले सांभाळायला नाही पाहिजे. कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या, तुम्हाला वाटत असेल आम्ही लई हत्तीसारखे लाकडं फोडणार आहेत, वेळ आली ना अवघड होईल. धनंजय मुंडेंनी हे साफ करायला पाहिजे उलट, हे पुरे
लक्ष्मण हाकेंनी तुमच्यावरती आरोप केले की जरांगे पाटलांनी घुसायच्या भाषा करू नये, कुठे घुसायचं ते आम्हाला सांगा.
जाय तिकडे, त्याला नाही, मी नाही, कारण त्याला विरोधक कधी मानलेलं नाही, कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही. मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही. मग ते वंजारीचे असू द्या, ते धनगराचे असू द्या, माळ्याचे असू द्या, दलित असू द्या, मुस्लिम असू द्या, नाही 18 पगड जातीला मी कधीच दुखवलेलं नाही. कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष भैयाला न्याय मागतो. मी जातीवाद करत नाही. आणि ते घुसायचं घुसायचं ते धनंजय मुंडेंनी सांगितलं, त्याला दुसरं काही कामच नाही. आता ते पर्सनल लपून आता सांगत याला फोन करून त्याला फोन करून, हे असले किरळ लागलेले नाही गिनीत मी जाऊ दे.
पण
चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्यांचा मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा असे म्हटले. चिथावणीखोर वक्तव्य केलं तुम्ही म्हणून मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा असे म्हटले.
आता काय चितवणी करे, माणसं मारून टाका म्हणू का आमची कापा आणि मुंडके आमचे तोडून मुख्यमंत्र्याच्या हातात नेऊन दी, हे सांगाव का? आमचे जर तुकडे पडणार असले, ते लेकरू जर ढसा ढसा रडत असलं, संतोष भाईची पोरगी लाडकी बहीण म्हणतात, त्या लेकी बाळी मुख्यमंत्री न्याय देत नाही का? आम्ही काय चितवणीखोर भाषण केले? ते त्या धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या द्यायला लागले. या धनंजय मुंड्याचे लोक, या धनंजय मुंड्याचं आतापर्यंत आम्ही नाव घेतलं का? आम्ही मोगम बोललो का? आणि तुझे लोक जर धडाधडा त्यांना कापायला लागले, धमक्या द्यायला लागले, आम्ही मराठी आहेत ना, मग आम्ही गप कसं बसणार? इथून पुढे जर तुम्ही त्याला त्रास दिला तर आम्ही जशात तसं उत्तर देणार का म्हणू नये?
आणि बाकीच्या ओबीसीच्या लोकांनी पण का म्हणू नये की त्या देशमुख कुटुंबावर अन्याय झाला, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या, आम्ही जातीवाद करणार नाहीत, का म्हणू नये ओबीसीच्या नेत्यांना? तुम्हाला ही रूढ पाडायची का? ओबीसीचा मेला की फक्त ओबीसीने जायचं, मराठ्याचा मेला फक्त मराठ्याने जायचं, मुसलमानाचा मेला फक्त मुसलमानाने जायचं, दलिताचा मेला की दलिताने जायचं, ही रूढ पाडायची का राज्यात तुम्हाला? ही जाती इतकी कट्टरता का दाखवायला तुम्ही? का दहशतवादी प्रशिक्षण घेऊन आलात काय तुमच्यात लोक फक्त? ह्या काही लोकांना जी कंड आहे ना, ही धनंजय मुंडेमुळे, हे धनंजय मुंडेने थांबवलं पाहिजे. हे बेकार होईल धनंजय मुंडे, हो, हे बेकार होईल, हे होऊ देऊ नका.
तुमचा थेट इशारा आहे.
दोन समाजात अराजकता निर्माण होईल असे वक्तव्य तुमच्याकडनं केले जात असं सुद्धा म्हटलंय त्यांनी.
अरे तुम्ही का पालाच लागलेत माणसांना अराजकता काय? आणखीन आम्ही शांतच आहे, आम्ही आणखीन सांगत होतच. तीनदा सांगितलं धनंजय मुंडेला भाषणातून, तो ह्या लोकांना आवरेव म्हणून, तुम्ही दोघा बहीण भावाने आवरा म्हणून. हे लोक आवरत नाहीत, यांनी लय देवारा केलं साहेब, तुम्हाला माहित नाही. इतका त्रास आहे, प्रत्येक जागेवर त्रास आहे यांचा.
पुढची भूमिका काय मग तुमची? पुढची भूमिका काय? पुढची भूमिका काय?
शांततेत तर मोर्चे सुरूच आहेत.
नाही मग राजीनामा,
आता हे नाही थांबले जसे तसे उत्तर आता द्यावाच लागतील ना.
हा पण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार आहे का?
अरे राजीनामे फिजीनामे आणखीन 50 घे, पण याच्यातला जरी सुटला सुट्टी नाही हा. ते मंत्री होय तिकडे, नाही तर फंत्री होय.
मुख्यमंत्र्याला इशारा आहे, मुख्यमंत्र्याला इशारा आहे का डायरेक्ट तुमचा?
आता मुख्यमंत्र्याला तर तीनदा सांगितलं आतापर्यंत. आज तर मी आज स्पष्टपणानं फोन करून त्यांना सांगणार आहे किंवा उद्या, हे चाललेला अतिरेक चांगला नाही, हे जातीय तेढ निर्माण करायला लागले.
मग तुम्ही भेटले का नाही मग एवढ्या दिवसात?
एवढा खून होऊन बी हेच आरोपीला संभळीत येत, हेच आरोपीला जीव घालतेत.
नाही, या घटनेला 15 ते 20 दिवस झाले, मग मुख्यमंत्र्याशी तुम्ही बोलले का नाही?
26.
कारण की धस असतील ते मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले, ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले, तुम्ही का नाही भेटलात मग?
हे बघा, आमच्या काय आहेत खासदार ते सगळे एकच येत.
सोनवणे पण
आता सगळे एकच येत. महाविकास आघाडी काय, महायुती काय, यांचं काय, हे राजकारणी लोक येतात. आमचा लढा सामाजिक आहे,
ओके.
नाही नाही, त्याला धरून
मग ते
आमचा लढा सामाजिक आहे.
प्रश्न आहे ना. एक मिनिट, त्याला धरून प्रश्न आहे.
राजकीय, आणि तुम्ही वेगळ्या, मग दोन भूमिका वेगळ्या आहेत का तुमच्या?
मग राजकीय, हा राजकीय नेते दिसत आहेत साहेब तुमच्या मंचावरती, आता राजकीय नेते पण
अरे मग
हा मग
दिसत आहेत.
म्हणजे काय याचा
हो, पण मग
समाजाचा मंच आहे तो, सकल मराठा समाजाचा.
त्याला नाव काय आहे?
समाजाचा मंच आहे ना, मग
राजकीय सामाजिक सगळे या. मग हे सगळे येऊन चिटकत आहेत तिथं. हा, मग आता आम्ही लेकीला हाक दिली, जाऊ नाही,
नाही, तुम्ही जाणं योग्य आहे, आम्हाला त्याबद्दल दुमत नाहीये.
मग त्यांनी येणं काय चुकीचं आहे एका लेकाला न्याय देण्यासाठी?
मग तुम्हीच म्हणता ना की ते राजकीय व्यासपीठ, मग तुमचीच भूमिका इथे डबल वाटते ना.
तुम्ही म्हणलात म्हणून.
अरे बाबा, राजकीय ते मी त्यांच्यात कवा बसलेलोच नाही.
मग ते तुमच्याकडे येतात का?
अरे मी त्यांच्याकडे येत नाही, ते माझ्याकडे येत नाही. समाजानं बोलवलं मग ते व्यासपीठावर सगळेच येत लेकीला न्याय देण्यासाठी.
जरांगे साहेब
मग त्यांनी असावं की नसावं, तुम्हाला काय वाटतं, त्यांनी असावं की नसावं?
वाल्मिक
सगळ्यांनीच असायला पाहिजे.
राजकीय की बिगर राजकीय?
आता ते राजकीय म्हणून येतात, पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात, महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण.
पाटील, संतोष देशमुखचा खून आता जवळपास महिना होत आला. वाल्मिक कराडचा त्यात सहभाग आहे की नाही हे अजूनही स्पष्ट होत नाहीये. फोन करून दाखवलं म्हणताय, आता जवळपास त्यातले सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. चौकशीतून काय निष्पन्न झाले हे अजून काही स्पष्ट होत नाहीये. सरकार याच्यात काही लपवतंय का काय होते नेमकं?
लपू तर देणार नाहीत, मॅटर तर दबू देणार नाहीत आणि झिरो पण देणार नाहीत. पण ते दाखवत नाहीत आपल्याला, ते म्हणजे सांगता येत नाही तुम्हाला.
विचारलं तर ते म्हणजे तुम्हाला उघड नाही करतात, मग नको करू आता.
पण मग मुख्यमंत्र्याशी तुम्ही मुख्यमंत्र्याशी विचारलंय का याबाबत?
मग काय, मग याच्यावर काही लपवायचं, याच्यात काही लपवा छपी सुरू आहे का,
बोललात का मुख्यमंत्र्याशी?
मी बोलणार, मी मगाशीच सांगितलं, मी आता बोलणार आहे.
काय वाटतं?
कारण जे दिसायला लागलं ना राज्यातलं चित्र की हा धनंजय मुंडे बहुतेक असा अंदाज यायला लागला, शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेत्याला उचकायला लागलाय काही ना, त्याच्यामुळे सांगणं गरजेचं आहे.
मग तुम्ही मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार की फोनवर बोलणार?
तेढ निर्माण करायला लागले जातीय तेढ.
हो, पण फोनवर बोलणार की जाऊन भेटणार मुख्यमंत्र्यांना?
नाही नाही, फोनवरच बोलून भेटायला ते आम्हाला गरीब लोकांना भेटत असते का, त्यांना मोठमोठ्या टप्पू लागले आपल्याला
ठीक.
नाही, पण ट्राय तर केली का तुम्ही?
फोन
ट्राय तर करणार आहे का भेटायची?
नाही नाही भेटतील, पण मी फोन करणार. मला तरी आशा आहे की ते या घटनेला न्याय देतील आणि फोन बी उचलीतील आणि सांगते सुद्धा काय झालंय फोनवर बोलणं, मी सरळ सांगून देईन तुम्हाला. पण आम्ही त्यांच्याकडून आशा धरलेली, कारण मराठा समाज त्यांच्यामुळे शांत आहे की ते म्हणलेले एकही आरोपी याच्यात सुटू देणार नाही, त्या शब्दावर आम्ही शांत आहे.
ठीक आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.